बरेचसे पदार्थ नाश्त्यासाठी आपण बनवतो, त्यापैकी एक आहे वडा सांबार. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. काही मोजक्या टिप्स जर वापरताल तर नक्की तुमचा वडा सांबार अगदी मस्त साऊथ इंडियन सारखा बनेल. आकार गोल येण्यासाठी कोणती काळजी घ्यायची आणि त्यासोबत सांबार मस्त आंबट गोड चवीचं होण्यासाठी काय करायला पाहिजे ते सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी वड्यासाठी एक ग्लासभर इतकं उडदाची डाळ घेतलेली आहे. फक्त चार चमचे कमी आहे उडदाची डाळ, म्हणजे ग्लास पूर्ण गच्च भरण्यासाठी तेवढं जेवढं कमी आहे तेवढं मुगाची डाळ टाकणार आहे. मुगाची डाळ यामध्ये मिक्स केल्यामुळे वड्याला मस्त असं खुसखुशीतपणा येते आणि पीठ छान मस्त फुगल्या जाते. त्यासाठी कंपल्सरी तुम्ही उडदाच्या डाळीमध्ये थोडीशी मुगाची डाळ मिक्स करून पहा, मस्त उडदाच्या डाळीचे वडे होतात. तर या ठिकाणी दोन्ही डाळी मस्त दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकून साधारण तांब्याभर पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. झाकून ठेवूया साधारण दोन ते तीन तासासाठी. जेवढं डाळी छान भिजतील तेवढं मस्त पीठ तयार होतं. तर आता याला बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण मस्त आंबट गोड चवीची अगदी साऊथ इंडियन स्टाईल मस्त चटपटीत असं वरण तयार करून घेऊया. इथे मी एक वाटीभर इतकं तुरीची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. वाटीभर डाळीसाठी अडीच वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर शिजते वेळेसच खडे मसाले टाकल्यामुळे मस्त खमंग फ्लेवर वरणामध्ये उतरतो. तर या ठिकाणी इथे मी टाकलेला आहे एक मोठा तमालपत्र तोडून टाकलेला आहे, एक चक्री फूल, एक मोठी वेलची, दोन हिरव्या वेलच्या, एक दालचिनीचा तुकडा, दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता वरण मस्त शिजल्या गेलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद टाकून छान घोटून घ्यायचं आहे. या वरणाला जेवढं लागतं तेवढंच आपल्याला इथे मीठ आणि हळद टाकून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. ठिकाणी हळद आणि मीठ मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये जे आपण खडे मसाले टाकलेलं होतं त्याचा फ्लेवर या वरणामध्ये उतरलेला आहे. आता यामधले खडे मसाले काढून टाकलं तरीही चालतो. तर आता वरणाला फोडणी देण्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जिरा आणि मोहरी छान फुलू द्यायचं. खमंग फोडणी बसली की वरणाला फ्लेवर मस्त येतो. आणि मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता ते सुद्धा एक अर्ध्या मिनिटासाठी छान असा गॅसचा फ्लेम कमी करून परतून घ्यायचा आहे. हलकसा रंग चेंज झाल्यानंतर यामध्ये टाकत आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो, ते सुद्धा बारीक कट करून घेतलेला होता ते यामध्ये टाकून घेतलेला आहे. या ठिकाणी सोबतच शेवग्याचे शेंगा सुद्धा टाकून घेत आहे साधारण सहा ते सात. आणि सोबतच एक मध्यम आकाराचा गाजर होता त्याला मी बारीक फोडी करून घेतलेला आहे लांबट अशा, ते टाकून घेतलेलं आहे. कढीपत्त्याची पानं सुद्धा टाकून घेतलेली आहे. सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर दुधीच्या फोडी सुद्धा टाकून घेऊ शकता किंवा काकडीच्या फोडी सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. सगळ्या भाज्या मिक्स केल्यामुळे मस्त सांबारला चव येते. एक मोठा चमचा आलं लसूण खलबत्त्यात थोडंसं जाडसर कुटलेला टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे. तर फोडणीत कोथिंबीर टाकल्यामुळे मस्त फ्लेवर येतो आणि वरतून सुद्धा थोडीशी टाकायची म्हणजे दिसायलाही मस्त दिसतो. सोबतच पावडर मसाले टाकून घेत आहे. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग. तर हिंग फोडणीत टाकण्याच्या ऐवजी या पद्धतीने थोडंसं भाज्या शिजल्यानंतर टाकायचं म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त भाज्यामध्ये उतरतो. तर सगळे पावडर मसाले या भाज्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पावडर मसाले करपू द्यायचं नाही. या ठिकाणी पावडर मसाले टाकल्यानंतर गॅस कुठेही मोठा करायचा नाही आणि सोबतच इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे म्हणजे भाज्या व्यवस्थित असं या मसाल्यांमध्ये छान असं वाफल्या जातात. तर या ठिकाणी सगळ्या भाज्या मस्त या मसाल्यांमध्ये वाफल्या गेलेल्या आहेत म्हणजे मिक्स झालेल्या आहेत. आता शिजून घेतलेलं जे वरण आहे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. वरण यामध्ये टाकून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे चिंचेचा कोळ. एक मध्यम आकाराचा लिंबाच्या साईजचा चिंच मी भिजत ठेवलेला होता, त्याचा कोळ काढून यामध्ये टाकून घेतलेला आहे. आंध्रा टाईप सांबार म्हटलं की लक्षात ठेवा, चिंच टाकलं तरच त्याचं चव मस्त येते. तर या ठिकाणी चिंचेचं पाणी यामध्ये टाकून घेतल्यानंतर सगळे पावडर मसाले वरण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. भाज्यांमध्ये थोडा वेळ आपल्याला वरण शिजून घ्यायचं म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त वरणात उतरतो. एखाद मिनटं छान शिजून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे साधारण एक दोन ग्लास इतकं कोमट गरम पाणी. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. साऊथ इंडियनमध्ये जेव्हा आपण वरण खातो त्यावेळेस जास्तीचं असं चिंच वापरलं जातं आणि साखर आणि गुळाचा वापर करत नाहीत. पण आपण इथे करत आहोत तर आपल्याला तेवढं आंबटपणा जात नाही, त्यासाठी इथे मी थोडंसं साखर टाकून घेतलेलं आहे, साधारण एक चमचाभर. तुम्हाला जर आवडत असेल आंबट तर नाही टाकलं तरी चालेल. सोबतच एक चमचाभर सांबार मसाला टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एक दोन मिनिटं शिजून घ्यायचं आहे. यामधले जे शेंगा आणि बाकीच्या भाज्या आहेत व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला छान असं शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरणाला मस्त उकळी आलेली आहे आणि साईडला छान फेस सुटल्या गेलेला आहे, तेल सुद्धा साईडला सुटलेलं आहे म्हणजे इथे आपलं वरण जे आहे छान असं शिजल्या गेलेलं आहे. मस्त खमंग असं हे वरण झालेलं आहे. एकदा जर या पद्धतीने वरण करताल तर तुम्हाला सगळेजण नक्की तारीफ करतील. तर या ठिकाणी आपलं हे वरण झालेलं आहे. आता आपली डाळ सुद्धा छान असं भिजल्या गेलेली आहे. तर या ठिकाणी हे डाळ भिजल्यानंतर यामध्ये एक्स्ट्राचं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. साधारण एक अर्धी वाटीचा अंदाजाच पाणी यामध्ये ठेवायचं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे मिक्सरमधून छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जेवढं जमेल तेवढं कमी पाण्याचा वापर करायचा म्हणजे वड्याला छान असा आकार येतो. या ठिकाणी दोन बॅचेसमध्ये हे डाळ मी मिक्सरमधून छान असं फिरवून घेणार आहे.
तर जेव्हा आपण या डाळीमध्ये कमीत कमी पाण्याचा वापर करून हे डाळ मिक्सरमधून काढून घेतो त्यावेळेस वड्याला आकार देणं हे सोपं जातं. जर या ठिकाणी पाण्याचा वापर जास्ती करताल तर पीठ जे आहे फेटल्यानंतर पातळ होतं, त्यानंतर त्याला वड्याला आकार देणं शक्य नसतं आणि व्यवस्थित आकार येत नाही. या ठिकाणी इथे मी छान असं बारीक असं हे पीठ दोन बॅचेसमध्ये वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी टाकत आहे चवीपुरतं मीठ, म्हणजे या पिठाला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा हातावर चुरून टाकायचं. तर उडदाची डाळ आहे पचायला हलकं जावं म्हणून इथे मी ओवा टाकून घेतलेला आहे आणि नुसतं जरी वडा खाताल तरी मस्त खमंग ओव्याचा आणि जिऱ्याचा फ्लेवर येतो. या ठिकाणी हे पीठ साधारण दोन मिनिटांसाठी फेटून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ जे आहे छान असं फेटून घ्यायचं आहे. तर हे फेटलेलं जे पीठ आहे व्यवस्थित फेटलं का नाही ते तुम्हाला कसं समजेल, तर काय करायचं, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, फेटलेलं पीठ यावर टाकून घ्यायचं. जर वर तरंगत असेल तर समजायचं की आपलं जे पीठ आहे छान हलकं झालेलं आहे आणि व्यवस्थित फेटल्या गेलं नसेल तर पीठ जे आहे खाली बसल्या जातो. तर या ठिकाणी ही ट्रिक समजली की तुमचे जे वडे आहेत मस्त खमंग खुसखुशीत हलके फुलके तयार होतात. आणि त्याचबरोबर वडा जे आहे गच्च होत नाही, तेलकट होत नाही. यासाठी मस्त फेटून घेतलं की पीठ व्यवस्थित तयार होतं. आणि पीठ व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर साधारण दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता पंधरा मिनिटानंतर इथे मी पीठ आणखीन एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. वडे करते वेळेस खूप जणांना अडचण कुठे येते की वड्याला व्यवस्थित आकार येत नाही. तर आकार कसं द्यायचं पहा, दोन्ही हाताला व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आणि जेवढा तुम्हाला वडा करायचं तेवढं पीठ छान गोलाकारामध्ये करून घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित आकार देऊन त्याला छान मध्यभागी छान छिद्र करून घ्यायचं आणि तेलात सोडते वेळेस दुसऱ्या हातावर घ्यायचं. या पद्धतीने हाताला पाणी लावून घेतल्यामुळे अगदी व्यवस्थित वडा तेलामध्ये आपल्याला सोडता येतो. तुम्हाला जर हातावर करायचं भीती वाटत असेल किंवा पहिल्यांदा ट्राय करत असाल तर अवघड वाटत असेल तर या पद्धतीने त्या प्लेटच्या मदतीने सुद्धा तुम्ही वडा तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने छोटी प्लेट घ्यायची, त्यावर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि जेवढं तुम्हाला वड्याचा आकार पाहिजे त्यानुसार पीठ घ्यायचं, त्याला गोलाकार देऊन छान असं चपटं करून त्या मध्यभागी छिद्र करून घ्यायचं. तर या ठिकाणी तुम्हाला चाळणीवर सुद्धा हे वडे करून दाखवते. या पद्धतीने पीठ घ्यायचं, चाळणीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, गोलाकार देऊन त्याला मध्यभागी छिद्र करून घ्यायचं. सोडताना सुद्धा अगदी सहजतेने मस्त तेलात व्यवस्थित पडतो आणि या पद्धतीने चाळणीवर करून घेताल तर एकसारखे वडे तयार होतात. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तयार करून घेतलेले वडे तेलात कसं सोडायचं ते पाहूया. तर या पद्धतीने पिठाचा उंडा हातावर पैस करून घेतल्यानंतर तेलात सोडते वेळेस दुसऱ्या हातावर घ्यायचं आणि तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वडे टाकून घ्यायचे. त्याच पद्धतीने इथे मी झाऱ्याने सुद्धा तेलामध्ये टाकलेला आहे आणि सोबतच प्लेटने सुद्धा तुम्हाला दाखवत आहे.
तुम्हाला जी कोणती पद्धत आवडली त्या पद्धतीने तुम्ही हे वडे तयार करू शकता. तर आता वडे तर तयार करता आलं, पण वडे तेलकट होऊ नये आणि त्याचबरोबर व्यवस्थित एकसारखे तळल्या गेलं पाहिजे, वरतून कुरकुरीत आणि त्याचबरोबर मधून छान असं मऊ वडे तयार करायचे असतील तर तळायची ट्रिकसुद्धा आली पाहिजे. तर वडे तळते वेळेस तेल छान गरम झालेलं असायला पाहिजे, मध्यम गरम, जास्तीचं गरम असू नये. आणि त्याचबरोबर सुरुवातीला आपल्याला तेलात जेव्हा आपण वडे टाकतो त्यावेळेस गॅसचा फ्लेम मध्यम असायला पाहिजे. आणि त्याचबरोबर तेलात जेव्हा वडे टाकल्यानंतर लगेचच चमचा टा याला लावायचं नाही, थोडंसं तळून झाल्यानंतर चमच्याने याला पलटून घ्यायचं. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मध्यम गॅसवरच तळायचं. छान असं याला रंग व्यवस्थित आलं की छान असं पलटून घ्यायचं. दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत हे तळून घ्यायचं. मोठ्या गॅसवर जर हे वडे तळताल तर वडे आतमधून कच्चे राहतात आणि त्याचबरोबर वरच्या साईडला लालसर असं दिसतं. त्याचबरोबर जर तेल छान गरम होण्याच्या अगोदर जर टाकताल तर हे तेलकट वडे होतात, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर वडे तेलात टाकल्यानंतर लगेचच चमचा लावायचं नाही आणि थोडंसं तळून झाल्यानंतर त्याला उलटायचं आणि दोन्ही साईडला छान लालसर रंग झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला झाऱ्यावर काढून घ्यायचं आहे. झाऱ्यावर काढते वेळेस सुद्धा त्याचं पूर्ण तेल छान असं निथळून घ्यायचं, मग आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही टिश्यू पेपरवर हे वडे ठेवू शकता किंवा एखाद्या कॉटनच्या कापडावर सुद्धा हे वडे ठेवू शकता, म्हणजे आणखीन जर एक्स्ट्राचं तेल असेल तर ते पूर्ण निघून जातो. तर या ठिकाणी मस्त कमी तेलकट, वरतून कुरकुरीत, आतून सॉफ्ट आणि त्याचबरोबर आंबट गोड चवीचं हे सांबार आणि वडे तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. नंतरच्या अशाच मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.